सगळ्यात पहिल्यांदा महत्वाची गोष्ट एसे निवडताना, टॉपिक निवडताना, ते म्हणजे तुम्हाला तो टॉपिक नीट समजला आहे ना. समजा एखादा निबंध आहे, उदाहरणार्थ स्वातंत्र्यावरती काहीतरी निबंध आहे, आणि मी सुरुवातच अशी केली की एक दिवशी मी मोटरसायकलवरनं चाललो होतो, जाताना सिग्नलवरती ट्रॅफिकमुळे थांबलो होतो, ते त्यावेळेला सिग्नलकडे बघता बघता माझं लक्ष गेलं त्या सिग्नलच्या वरती बसलेल्या एका चिमणीकडे. मग नंतर ती चिमणी तिकडनं उडाली, तिथनं उडाल्यानंतर बाजूच्या झाडावर बसली, मग दुसऱ्या फांदीवर बसली, मग दुसऱ्या झाडावर गेली आणि भुरकन उडून गेली. आणि मग माझ्या मनात विचार आला की खरं स्वातंत्र्य कोणाला आहे? भारतीय राज्यघटनेनी कलम 19 अंतर्गत दिलेल्या मला की त्या चिमणीला? Question mark. आणि चालू. आता मी तुम्हाला दुसरी टेक्निक देतोय, याला आपण म्हणायचं टाइम ट्रॅव्हलर टेक्निक. जे मराठीमधून लिहिणार आहेत त्यांच्यासाठी तर एवढ्या कविता आहेत सुरू करताना. उदाहरणार्थ पसायदान, मनाचे श्लोक, माऊलींचे अभंग, तुकोबारायांचे अभंग, इथपासून कुसुमाग्रजांपर्यंत आपला फटका, हे भरपूर ठिकाणी लिहिता येतं. You can start with that. एखादी तरी स्ट्रॉंग स्टोरी एसेमध्ये टाकायची, एखादी तरी स्ट्रॉंग स्टोरी. अगेन हिस्ट्रीतली टाका, शिवाजी महाराजांची कुठली तरी गोष्ट टाका, बाजीरावांची कुठली तरी गोष्ट असेल, महात्मा फुले, सावित्रीबाई, बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, सयाजीराव गायकवाड महाराज, अशी एखादी तरी गोष्ट. मी तुम्हाला एक सांगून ठेवतो, निबंधासाठीचे लिमिटेशन्स काय आहेत.